पुढच्या महिन्यात साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय युवा दिवस निमित्त जिल्हास्तरीय रेड रन स्पर्धा जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, RDIK महाविद्यालय बडनेरा व राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केल्या गेली होती. सदर स्पर्धेची सुरुवात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, डॉक्टर प्रदीप नरवणे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर संगीता सौंदडे, वैद्यकीय अध्यापिका, कुटुंब व कल्याण प्रशिक्षण केंद्र अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रकाश शेगोकार, जिल्हा पर्यवेक्षक यांच्या उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. सदर स्पर्धेतील प्रथम विजेत्याला पुढील महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली असून ते त्या स्पर्धेमध्ये भाग घेतील. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील महाविद्यालयामधील रेड रिबन क्लबच्या सदस्यांसोबतच इतर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी HIVची संक्रमणाची तीव्रता कमी करण्यासाठी झालेल्या जनजागृतीमध्ये युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे असे सांगितले. यावेळी या स्पर्धेचे नियम, मार्ग आणि मार्गदर्शन प्राध्यापक अतुल पाटील यांनी केले. या स्पर्धेमध्ये पुरुष गटातून प्रथम उजर खान, द्वितीय नितीन हिवराडे, तृतीय प्रतीक गेडाम यांनी तर महिलेमध्ये प्रथम क्रमांक सलोनी लोहाले, द्वितीय पायल मगर्दे, तृतीय मनवा पाबडे यांनी मिळवले. सदर स्पर्धेसाठी पंच म्हणून प्राध्यापक शुभम सोनोने तसेच छगन बोंबले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. संचालन प्रमोद मिसाळ समुपदेशक व अजय खेडकर समुपदेशक यांनी केले. या स्पर्धेकरिता राजमहालचे संचालक विक्की शादी यांनी सर्वांना टी शर्ट दिले. स्पर्धेला यशस्वी करण्याकरिता दामोदर गायकवाड, नरेश मंथापूरवार, किशोर पाथरे, प्रवीण म्हसाड, अमोल मोरे, अजय वळठे, इरफान काझी, नितीन बेदरकर, सुनील अघम, ब्रिजेश दळवी, राजेश तुपोने, मुकुंद इंदुरकर, निखिल राऊत व लोकेश पवार यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.